नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आणि ही अचानक घडली आहे. पाहूयात सविस्तर मोठी बातमी. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नेटवर्करांचा मोठा हिसमोड, फेसबुक instagram down. Facebook आणि instagram वापरणाऱ्या लोकांसाठी मोठी न्यूज आली आहे, कारण फेसबुक आणि instagram अचानक बंद पडलं आहे. फेसबुकवर लॉग इनही होत नाही तर instagramवर रील्सही पाहता येत नाही. काय आहे अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पोस्ट कमेंट करता येत नाही फेसबुकवर आणि instagramवर कमेंट देखील वाचता येत नाही आहे, येणं बंद झालं आहे. तसेच नवीन स्टोरी लोड होणं बंद झालं आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे संबंधित बाधा निर्माण झाली आहे. पण ट्विटरवर फेसबुक डाऊन आणि instagramवर डाऊन असं टॉपिक ट्रेंडिंगला आलं आहे. विशेष म्हणजे फेसबुक आणि instagram down जगभरातील लाखो कोटी लोक पाहत असतात, पण तांत्रिक बिघाडण्यामुळे सध्या कंपनीकडून कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही. चाहते अतिशय आतुरतेने फेसबुक आणि instagram पुन्हा चालू होण्याची वाट बघत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी अपडेट राहा. धन्यवाद.